नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. साधूच्या वेशात ज्येष्ठ नागरिकांची साखळी घेऊन पळून जाणाऱ्या तिघांना पोलिसांनी अटक केली. मानपाडा पोलिसांनी एका ज्येष्ठ नागरिकाला आपल्या बोलण्याने फसवून त्याची सोन्याची चैन आणि अंगठी घेऊन पळून जाणाऱ्यांना अटक करून तुरुंगात पाठवले आहे. कार नंबरवरून सर्व आरोपींना अटक करण्यात आली.
सोळा एप्रिल रोजी खोनी पालवा येथील वेटलँड पार्क सोसायटीमध्ये राहणारे माधव दिवाकर जोशी हे भाजीपाला घेऊन घरी जात असताना एका पांढऱ्या कारमधून तीन तरुण उतरले. त्यापैकी एकाने साधूच्या वेशात कपडे घातले होते. त्याला आपल्या बोलण्यात अडकवून त्यांनी माधवच्या गळ्यातील सोन्याची साखळी आणि अंगठी हिसकावून घेतली आणि नंतर पळून गेले. माधव जोशी यांना फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी मानपाडा पोलिसात तक्रार दाखल केली. मानपाडा पोलिसांना कारचा नोंदणी क्रमांक मिळाला, ज्याच्या आधारे त्यांनी गुजरात आणि पुण्यातून राहुल भाटी उर्फ मदारी, आशिष दिलीपनाथ मदारी आणि लखन बाबा निकम यांना अटक केली. मानपाडा पोलिसांनी साखळी आणि अंगठी जप्त केली आणि गुन्ह्यात वापरलेली कार देखील जप्त करण्यात आली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.